इथे प्रत्येकाला पद हवंय. इथे प्रत्येक जण झालाय पुढारी. इथे प्रत्येकाला हवंय पद, इथे प्रत्येक जण झालाय पुढारी. इथे झालेत अनेक संघटना व गट आणि त्यांची आपापसात चुरशीची तयारी. बाबा, तुमची उदात्त ध्येय उद्दिष्ट, बाबा, तुमची उदात्त ध्येय उद्दिष्ट सहज चुरगाळतात इथे कळत न कळत. बाबा, तुमची उदात्त ध्येय उद्दिष्ट सहज चुरगाळतात हे कळत न कळत. प्रश्न चटकन मनी येतो, प्रश्न चटकन मनी येतो, तुम्ही दिलेल्या धम्माशी आम्ही घेतली का फारकत? आम्ही घेतली का फारकत? इथे jaybhim नावाचा बाबा प्रचंड महासागर झालाय. तुम्हाला माहित आहे, आज जो तो jaybhim, सगळ्यांना jaybhim शिवाय कोणाचं पान हलत नाही, मग तो विरोधी असो किंवा तुमच्या बरोबरचा असो. इथे jaybhim नावाचा बाबा प्रचंड महासागर झालाय, पण धम्माच्या अभावाने त्याचा खारटपणा खूपच वाढलाय. पण धम्माच्या अभावाने त्याचा खारटपणा खूपच वाढलाय. बाबा, या निळ्या सागरातील प्रत्येक थेंबाने, बाबा, या निळ्या सागरातील प्रत्येक थेंबाने जर पंचशील जपलं, या बाबा, या निळ्या सागरातील प्रत्येक थेंबाने जर पंचशील जपलं असतं, तर शपथेवर सांगतो बाबा, तर शपथेवर सांगतो बाबा, त्या सागरालाही चवदार तळ्याचा गोडवा, त्या सागरालाही चवदार तळ्याचा गोडवा येऊन बुद्धमय भारताचे स्वप्न साक्षात आलं असतं. बुद्धमय भारताचं स्वप्न साक्षात अवतरलं असतं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद.